नमस्कार, मी सतीश शेवाळकर. आपण बघत आहात महापंचनामा न्यूज. आज आपण आपल्या पुसदमधील ज्ञानदीप अकॅडमी येथे आलो होतो आणि आपण भेट दिली असता या ठिकाणी एक खूप छान, अतिशय सुंदर असं एक पोस्टर या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. आणि अ, ही जवळपास सेवा माझ्या मते ज्यावेळेस अकॅडमी चालू झाली तेव्हापासून ही माहिती काढली मी आता, तेव्हापासून ही सेवा दिल्या जाते. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना तसेच भारतीय लष्करात सेवा देणाऱ्या जवानांच्या मुलांना या ठिकाणी निशुल्क शिक्षा अ, जे अकॅडमीचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे निशुल्क आहे. आणि खरंच आजच्या या युगामध्ये आज बरेच आपण बघतो की कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला कुठलंही कार्य करत असताना किंवा कुठं काही करत असताना आपल्याला प्रत्येक जागी पैसा लागतो, पण हा खूप महत्त्वाचा विषय आपल्या येथील कौस्तुभ सर धुमाळे यांनी हा घेतलेला आहे आणि खरोखरच स्वागत स्वागतार्ह निर्णय आहे. आणि माझी एक अशी अपेक्षा आहे की जास्तीत जास्त हा विषय आपल्या पुसद तालुक्यातील लोकांपर्यंत हा व्हिडिओ जावा. आणि कारण आज जे काही गोरगरिबांची काही मुले आहेत, जसं की आत्महत्या शेतकऱ्यांची मुले, त्यानंतर ज्यांचे जवान आपल्यासाठी भारतीय सेना जी आहे ती आर्मी बॉर्डरवर कार्यरत आहेत आणि त्यांच्या मुलांना हे देखील इथं मोफत अ, जे अ, शिक्षण दिले जाते, याबद्दल एक महापंचनामाकडूनही त्यांना एक मानाचा मुजरा. आणि खरोखरच हा विषय जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि एक सविस्तर थोडीशी एक न्यूज देखील आपण या ठिकाणी भेटल्यानंतर घेतलेली आहे, ती देखील आपण ती न्यूज बघा. आपण बघत राहा महापंचनामा न्यूज पुसद.
ज्ञानदीप अकॅडमी पुसदच्या विद्यार्थ्यांची नेत्रदीपक कामगिरी. नुकत्याच सी बी एस ई दहावीचा निकाल जाहीर झाला. यात नव्याण्णव टक्के गुण प्राप्त करून यवतमाळ जिल्ह्यातून अव्वल असणाऱ्या आर्यन रविकिरण एडतकर यांनी ज्ञानदीपमधील प्री बोर्ड टेस्ट सिरीज आणि डाऊट क्लिअरिंग सेशनमुळे हे यश संपादन करता आले असे सांगितले. जे किड्स स्कूल पुसदमधील पहिला क्रमांक पटकावणारा आर्यन एडतकर तालुक्यातून तिसऱ्या क्रमांकावर आलेला ओम बोके, तसेच पोद्दार स्कूल पुसदचा पहिला क्रमांक पटकावणारा अनिरुद्ध आडे आणि दुसरा क्रमांक पटकविणारी विद्यार्थिनी आयुष्मा अमित बोजेवार यांच्या पालकांनी पुष्पगुच्छ देऊन कौस्तुभ धुमाळे व संपूर्ण टीमचे आभार मानले. तसेच पुसदमधील टॉप टेन विद्यार्थ्यांमध्ये आठ विद्यार्थी हे सर्व ज्ञानदीप अकॅडमीचे विद्यार्थी आहेत. तर ज्ञानदीप अकॅडमीच्या आठ विद्यार्थ्यांना पंच्याण्णव टक्केपेक्षा वर गुण प्राप्त झाले, तर चौदा विद्यार्थ्यांना नव्वद टक्केच्या वर गुण प्राप्त झाले. ऐंशी टक्केच्या वर गुण गुण प्राप्त करणारे तब्बल तीस विद्यार्थी आहेत, हे विशेष. सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी ज्ञानदीप अकॅडमीचे आभार व्यक्त केले. ज्ञानदीप अकॅडमी पुसद येथे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना तसेच लष्करात कार्यरत असणाऱ्या जवानांच्या मुलांना निशुल्क शिक्षण देण्यात येते, हे उल्लेखनीय.
हॅलो मित्रांनो, मी आर्यन एडतकर. आजच्या युगात शाळांबरोबरच कोचिंग क्लासेसचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. शाळा आणि कोचिंग क्लासेसमध्ये केलेल्या अभ्यासाला सरावाची नितांत गरज आहे. त्याकरिता मी श्री कौस्तुभ धुमाळे सरांचे ज्ञानदीप अकॅडमी पी पी टीचा सराव करण्यासाठी जॉईन केले. त्या अकॅडमीच्या श्री धुमाळे सरांबरोबर संपूर्ण टीचिंग स्टाफने अतिशय मौल्यवान मार्गदर्शन केले. त्याबद्दल मी ज्ञानदीप अकॅडमीचा हार्दिक आभार.